मित्रांनो, सर्वप्रथम बी ए smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीन यासाठी नवीन अपडेट आलेली आहे. सदर परिपत्रकानुसार माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीन दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून ते एकोणावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत शालेय स्तरावर सर्व मुख्याध्यापकांनी ऑनलाईन ही माहिती भरायची आहे. ती कशा पद्धतीने भरायची त्याविषयी आपण संपूर्ण आहोत. सर्वात अगोदर आपण education Maharashtra government dot in हे गुगलवर सर्च करूया. त्यानंतर या पद्धतीने आपल्याला पहिली वेबसाईट इथं ओपन करायची आहे, त्यावर क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर आपण सरळ या वेबसाईटच्या होमपेजवर येणार आहोत. या ठिकाणी बघा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीन ही एक टॅब दिलेली आहे, हायलाईट होते बघा. या टॅबवर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर सदर पेजवर आपण येणार आहोत. या ठिकाणी आपल्याला युडायस नंबर, एच एमचे नाव ही सर्व माहिती दिसेल. त्यानंतर वरती इथं दोन टॅब दिसणार आहे, त्यापैकी सर्वात खालची जी टॅब आहे दोन नंबरची, माझी शाळा सुंदर शाळा, या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपण ह्या उपक्रमाअंतर्गत आपल्या शाळेची सर्व माहिती भरण्यासाठी हे जे पेज आहे त्या पेजवर आलेलो आहोत. या ठिकाणी बघा, सर्व सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. या सूचना आपण काळजीपूर्वक वाचन करून घ्या. या ठिकाणी जी माहिती दिलेली आहे त्यानुसार प्रत्येक पॉईंटच्या समोर आपल्याला काही रिमार्क द्यायचा आहे. तो रिमार्क लिहित असताना आपण डॅश, कॉमा किंवा मग पॉईंट हे तीन सिम्बॉल वापरू शकतो. इतर कोणतेही सिम्बॉल आपण वापरले तर ती माहिती घेणार नाही किंवा काही प्रॉब्लेम येईल किंवा माहिती सेव्ह होणार नाही. अशा वेळेस आपल्याला ते माहिती असायला हवे. या सर्व सूचना मराठीमध्ये ट्रान्सलेट केलेल्या आहेत, आपण स्क्रीनशॉट काढू शकता. आता या पेजच्या खालच्या बाजूला या ठिकाणी बघा, आपल्याला भाग अ, ब आणि क हे तीन भाग दिसणार आहेत. वरील सूचनाप्रमाणे सर्वात अगोदर आपल्याला भाग अ भरायचा आहे, त्यानंतर भाग ब आणि मग क. त्यानंतर खालच्या बाजूला इथं सर्व पॉईंट दिलेले आहेत. प्रत्येक पॉईंटनुसार आपल्या शाळेमध्ये कंडिशन काय आहे तो पुरावा आपल्याला इथं या ठिकाणी अपलोड करायचा आहे आणि सदर जो मुद्दा आहे त्या मुद्दा अनुसरून आपल्याला रिमार्क आपल्याला लिहायचा आहे. या ठिकाणी काही निकष नाहीत. आपण सदर मुद्द्याअंतर्गत आपल्या शाळेमध्ये जी कंडिशन असेल ते थोडक्यात आपल्याला माहिती भरायची. या अभियानाअंतर्गत जेवढे मुद्दे आहेत आपल्या शाळेवर असायला हवेत, ऑनलाईन कामासंबंधी असू द्या किंवा रेकॉर्ड संबंधी असू द्या, ते सर्व रेकॉर्ड संबंधी मी व्हिडिओ तयार केलेले आहेत. आपण या अंतर्गत या प्रत्येक व्हिडिओमध्ये त्याची शाळेवर कशा पद्धतीने अंमलबजावणी करायची, रेकॉर्ड कशा पद्धतीने लिहायचे यासंबंधी माहिती दिलेली आहे. आपण स्क्रीनवर पाहू शकतात. जसे उदाहरण म्हणून तंबाखूमुक्त शाळा ऑनलाईन कशा पद्धतीने माहिती भरायची, इको क्लब कशा पद्धतीने स्थापन करायचं, त्यानंतर महावाचन उत्सव काय आहे, शाळेवर कशा पद्धतीने राबवायचा, I C T lab, त्यानंतर मग बाल सांसद उपक्रम शाळेवर मोबाईलद्वारे कशा पद्धतीने अंमलबजावणी करायची, त्यासोबत इतर सर्व व्हिडिओ आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या अभियानासाठी शाळेमध्ये रेकॉर्ड फाईल कशा पद्धतीने तयार करायची याविषयी संपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ आपण लवकरच तयार करणार आहोत. हे सर्व व्हिडिओ आपल्याला पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून या प्रत्येक व्हिडिओची लिंक किंवा नोटिफिकेशन आपल्याला आपोआप मोबाईलमध्ये मिळत राहील. ओके, अशाच नवनवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.